आई, किती वेळ आहे अजून? चालत नाही का मावशीच्या घरी? मावशी वाट पाहत असन, म्हणत असन यायले बोलावा तर ह्या येतच नाही, 10-10 वेळा जा लागते बोलावाले, अशी म्हणन ना मावशी. चला ना म्हणा लवकर. काय करते वहिनी? अव 2-4 भांडे आहे तर घासून घेतो म्हणे, मग संध्याकाळी काही यायला नाही भेटणार म्हणे. आता मावशीच्या घरी जाऊ तर आता जाऊ तर तिकडेच आहे ना जेवण खावण, त्याच्यानं कामं करून घेतो म्हणे. मग एक वेळा काम झाले म्हणजे कामाचं टेन्शन नाही.
शांताबाई लय उशीर झाला, मगानीच आली होती चंद्रकलाबाई. चाला इनबाई, चाला इनबाई, या लवकर या लवकर, नाही तर मग अजून म्हणन पाय बा पाहुणी लय भाव खाते, येत नाही लवकर लवकर बलावा. तर मी काय म्हणतो, चला आपण दोघी तिघी चाललो जाऊ आणि या काम धंदे करून येते काय तर येऊ द्या यायले दोघी तिघीले.
नाही तर काय मग आई, तसंच करू. वहिनी अन धारा अन त्या काकू येईन आरामात, आपण चाललो जाऊ तिघी जणी. बरं तसं कर मग. हो तू हे बी बरोबर आहे ना, नाही तर मावशीला अजून रागीन. पाय बा रिंकू बी येते तर येत नाही तिच्या मतानं, नाही काय बलावालेच जा लागते. बरं चाल मग आपण तिघी जणी चाललो जाऊ. यायला सांगून देतो मग मी बबिताले की ये जा बा तुम्ही कामं गिमं करून म्हणून. हो सांगून दे ना मग, आपण चाललो जाऊ लेकरं वेकरं घेऊन. बरं सांगून देतो त्याले. बबिता, अ बाई बबिता, बबिता झाले काय काम? हो आई झाले ना काम, भांडे घासून झाले, आता पटकन झाडू लावून घेतो म्हटलं 5-10 मिनिटात. अहो राहू दे ना, झाडू लावायचं आहे तर राहू दे, तिकून आल्यावर लावजो. हा आता जावाची घाई आणि तुझी कामाची घाई, हा संगच येते काय? राहू दे झाडू गिळू, चाल बरं पटकन चाललं जाऊ. मावशी वाट पाहत असन, म्हणत असन यायले बोलावा तर येत नाही. येतो नाही, आता झाडू लावायला लागतेच किती वेळ, 5-10 मिनिटात तर पटकन लावतो मी वर वर. अहो राहू दे ना, काय होते एखाद्या दिवशी झाडू नाही लावशील तर राहू दे आजच्या दिवस. हा तिकून आल्यावर लावजो, नाही तर तिकून आल्यावर. तिकून आल्यावर आई किती वाजता येतो ना काय नाही. हा आता जेवण खाऊन करूनच येणार, मग जेवण खाऊन करून येऊ म्हटलं तर आपल्याला 9-10 तर आरामात वाजन. त्याच्यानं म्हणून राहिले आता कामात काम होऊन जाते आणि हातात झाडू घेऊन आहेस मी, भर भर इकून तिकून झाडू घुमवतो आणि झालं मग. मग तुम्हीच तर म्हणता 6 वाजताच्या बाद झाडू नाही लावा लागत, घराच्या बाहेर कचरा नाही काढा लागत, मग गाई याचा टाइम राहते, मग गाई याच्या पहिले झाडू लावा लागते, तुम्हीच तर म्हणता. हो मी म्हणतो, पण आज आता घाई आहे त्याच्यानं राहू दे. आ एखाद्या दिवशी झाडू नाही लावला तर काय होते? होत गीत काही नाही, पण घरात कचरा वचरा करून ठेवते लेकरं, त्याच्यानं म्हटलं वर वर लावून घेतो, नाही तर मग माय मन इकडेच राहीन, अर्ध मन तिकडे ना अर्ध मन इकडे, झाडू लावायचा आहे झाडू लावायचा आहे. त्याच्यानं म्हटलं आता कामात काम होऊन जाते आणि मग संध्याकाळी अजून दिवाबत्तीचा टाइम राहते, तर त्याच्यानं होय. बरं बा, तुया मन नाही मानत काय तर लाव तू झाडू लाव आणि ये जो मग. तुम्ही चालल्या काय तर? हो चाल म्हणते रिंकू, चालाई चालाई लागली माया मांग. तर मी तू आई आणि रिंकू आम्ही तिघे जणी जातो लेकरा वेकराले घेऊन, आणि या मग तुम्ही तिघे जणी.
बरं ठीक आहे ना, जा तुम्ही, मी येतो मग. अन माई वहिनीची झाली नाही काय तर तयारी? वहिनी अन वहिनीच्या आईची? नाही ना, तयारीच तर व्हायची आहे, बसल्यात राहते. हा आता गोष्टी काय करणंच आहे, इथं काय आणि तिथं काय, पण ते आता गोष्टीतच चूर राहते. हो ती आहे, गोष्टीच नाही संपत दोघी मायलेकीच्या. बरं जाऊ द्या, तुम्ही जा, मी घेऊन येतो त्याले माया संग. लवकर ये जा, टाईम नको लावजो. नाही आई, टाईम गिम नाही लावत, येतो ना, झाडू लावतो, हातपाय धुतो, कंगी वंगी करतो, पावडर गिवडर लावतो आणि येतो मग. बरं बरं या मग, निघतो हा आम्ही. अन लेकरं पाय जाई, येईन तर घेऊन जा, नाही तर आणतो मग मी. बरं ये, अन कुलूप गिलूप लावून देजो हा घराले. अन चाबी तर तुला माहीतच आहे कुठं ठेवतो आपण, तर बरोबर ठेवून देजो तिथंच. बरं ठीक आहे. नाही चाल मग रिंकू, चाललो जाऊ आपण. बरं चाल ना मग आई, चाललो जाऊ. घे ना मग लेकराले, दे ना आवाज. लक्ष्मी, रोहन, चला बरं पटकन चाललो जाऊ आपण. चला तुम्ही, आणतो मी त्याले. हा धर ना, संग मगच जाऊ आता, दे आवाज लेकराले, चाल संगत जाऊ. बर. बापरे मावशी, कुठं निघाली वरात? कुठं काय व, येतो म्हटलं चंद्रकलाच्या घरून, तर तिथंच चाललो आम्ही. हा काय चांगलं आहे ना. कधी आली रिंकू? काही अतापता राहतच नाही, लपून येतं आणि लपून चालली जातं. हा डोळ्यानं दिसतही नाही. झाले ना रुपाताई, आता 2-3 दिवस झाले आली मी तर. अमाय बाई, 2-3 दिवस झाले नाही आणि मला माहीतच नाही तू गावात आहे म्हणून, नाही तर आली असती तू या भेटीले. आता आहे ना गावातच? हो आहे ना, 2-4 दिवस आहे अजून, मग जाईन. अमाय फक्त 2-4 दिवस? मला असं वाटलं का आली बा तू डिलेवरीले. <laughs> एवढ्या लवकर डिलेवरी? टाइम आहे ना रुपाताई, अजून 1-1.5 महिना टाइम आहे. अच्छा, 1-1.5 महिना टाइम आहे काय? मला वाटलं का तू आत्ताच आली बा गावात, तू दिसली तर आली असेल म्हटलं या डिलेवरीले. मावशी म्हणत होती ना डिलेवरीले म्हणे रिंकूले इकडेच बोलावन, त्याच्या नाव आहे. हो येईन ना, इकडेच येईन आता, तिथं कोणी आहे नाही ना करागिराले. आता माझी ननद आहे तर ते काय घुमत फिरत येते, आणि कोण डिलेवरीचं एवढ्या बारकाईनं करते, लय करा लागते ना डिलेवरीत, घरचे कामं, लेकराचे कामं, माये कामं, आ लय कामं निघते. आणि करण काय मग एवढे मोठे कामं? नाही नंदा कुठं करते, नाही तर काय मग, आता आई आहे वहिनी आहे तर येईन म्हटलं इथंच. अच्छा अच्छा, आता घुमत फिरत आली मग. हो आता घरी पाहुणे आले त्याच्यानं या लागलं मले. आई म्हणे सगळ्या जणी आल्या म्हणे आणि तूच नाही आहे म्हणे इथं, तर ये म्हणे सगळे सोबत भेटा गिटा होऊन जाते, त्याच्यानं आली मग मी. नाही तर काय हो मग, आता सगळ्या जणी होत्या, इथेच कमी होती, तर ये बा तू बी. चांगलं केलं ना मावशी बोलावलं तर चांगलं केलं. ये जा ना घरी चहा घी प्याले. रेखा काकू तुम्ही ये जा ना घरी, तुम्हाला आता पाहुणे वाणी बोलावाच लागते. ये जा काकू, ये जा काकू, येत जा ना तुमच्या मतानं. हा फक्त पोरीच्याच घरी येता काय, आम्हाला भेट देत जा, आमच्या संगे बोलत जा, आम्हाला म्हणतो आम्हाला भेटून जात जा.
<laughs> बरं ठीक आहे ना बाई, येईन उद्या सकाळी.
सकाळी कायले या ना, आता आले तर मस्त चहा घी बनवतो आणि जाता मग चहा घेऊन. हा या, ये रिंकू तू बी ये ना, मावशी तुम्ही बी या.
राहू दे ना बाई, आता सध्या चंद्रकलाबाईच्या घरी जावाचं आहे आम्हाला. लय वेळची वाट पाहून राहिली ते, नाही तर थांबलो असतो आम्ही. येईन ना उद्या, येईन आम्ही, गावातच आहे.
हो हो रुपा, आजच्या दिवस राहू दे, येईन ना उद्या पाठवतो मी यायले. बरं बा जा मग, वाट पाहून राहिले म्हणतात. पण ये जा आठवणी ना, नाही तर मग मला राग येईन तुम्ही येणार नाही तर.
<laughs> नाही नाही, तसं गिसं नाही आहे, येतो ना, पक्क्यात येतो आम्ही.
येतो ना रुपा ते, येतो आम्ही सगळ्याच जणी येतो. बरं बरं या मग सगळ्याच जणी या आणि सगळेले घेऊन ये जो, लेकरा गिकरायले सगळेले. बरं बरं सगळेले आणतो. चाल मग रिंकू. येतो मग रुपा. हो मावशी या.
<laughs> काकू रस्ता बंद आहे म्हटलं, इथून जाता नाही येत आता.
अमाय काऊन काऊन रस्ता बंद आहे? काऊन आडवी झाली आम्हाला? आ काऊन आडवी झाली म्हटलं रस्त्यावरच?
वास लागते ना काकू. हा आता तुम्ही येत नाही काही नाही तर वास लागते मग. आता इथून इकडे जाऊच नाही देत ना मी समोर. पहिले माझ्या घरी चला आता. हा रिंकूले म्हणतो ये जो ये जो, तेही नाही येत आणि ह्या काकूही नाही येत. आता मी इकडे जाऊच नाही देत समोर. पहिले माझ्या घरी चला तुम्ही, मस्त चहा नाश्ता करा मग जा कुठं जायचं आहे तुम्हाला तर.
येईन ना प्रीती ताई तुमच्या घरी येईन, आजच्या दिवस जाऊ द्या, मावशीच्या घरी जावाचं आहे. खरंच सांगतो लय वाट पाहून राहिली मावशी, अजून लेट होईन तर अजून मलेच बोलणे ऐका लागन. काय रिंकू म्हणन एवढ्या लवकर या लागते काय? आणि तुम्हाला तर माहीतच आहे मग मावशी कशी बोलते तर.
माहित गीत आहे पण मी जाऊ नाही देत ना. पहिले तुम्हाला माझ्याच घरी चाला लागन काय आहे तर. हा माझ्या घरी चाला मग जा तुम्ही समोर. मी आडवीच राहतो ना, नाही तर हा रस्त्यावर अशीच उभी राहतो, तुम्हाला जाऊच नाही देत.
<laughs> अच्छा आता प्रीती दादागिरीवर उतरली नाही काय प्रीती?
हा हा दादागिरीवर उतरली काकू आता मी. तुम्ही नाही येत ना आता जबरदस्ती तुम्हाला अंदर टाकतो मी घराच्या अंदर.
<laughs> असं आहे काय? बरं टाक, जबरदस्तीनं टाक आम्हाला आणि जबरदस्तीनं चारून दे. हा तोंड बंद राहीन तर बरोबर अशी तोंड पकडून ठेवजो आणि जबरदस्तीनं चारून देजो.
<laughs> तुमच्या मतानं तुम्हाला चारून द्या लागन तर चारून देईन, त्यात काय आहे. हा चला तर तुम्ही पहिले.
येईन ना बाई प्रीती, उद्या खरंच येतो आम्ही. तुया बी घरी येईन आणि रुपाच्याही घरी येईन. रुपाई म्हणत होती आम्हाला ये जा काकू, ये जा काकू, येत नाही तर तिच्या घरी येणार आहे, तर मग तिथून इकडे येऊन जाईन.
मी आहे, ह्या मामीजी आहे, तिकडे धारा आहे, धाराची आई आहे. हा आम्ही चौघी जणी येतो लेकरायले घेऊन.
चौघी कायले, शांता काकू बी पाहिजे आणि शांता काकूची सून बी पाहिजे. हा सगळ्याच जणी पाहिजे. आणि ते चंद्रकला काकू आहे तिले घेऊन ये जा. हा 5, 6, 7 जणी आहे तुम्ही, या बरं.
आम्ही काय हो गावातच तर राहतो, आम्हाला काय बोलावतं. हा चहा नाश्ता तर चालूच राहते. पाहुणेले बोला, पाहुणे काय नेहमी नेहमी नाही येत, एखाद्या वेळेस येते तर पाहुणेले कर चहा नाश्ता, काय बनवायचा आहे बनव.
काय होते मग? हा आता गावातल्या गावात राहता तर तुमच्याजवळ टाइम आहे काय मग घरी येऊन बसाले? हा सगळ्या जणी येईन ना तुम्ही, सासा सुनी काऊन नाही येणार? हा काय कामच करत राहता काय? ये जा तुम्ही बी मस्त.
<laughs> बरं येतो मग, जाऊ दे ना मग आता आम्हाला. हा जाऊ दे ना.
बरं जा मग आता तुम्ही येणार आहे म्हणता तर या मग. हा उद्या मी बलावाले नाही येणार, मी वाट पाहीन.
ठीक आहे ना प्रीती ताई, तुम्हाला बोलावाचं कामही नाही पडणार, आम्हीच येतो.
बर ये जा मग. हा <laughs> मजाक करत होती काकू, राग गीत तर नाही आला ना तुम्हाला?
नाही हो, राग काय येईन, राग नाही आला आम्हाला.
बाकीच्या कुठे दोघी तिघी जणी? धारा, धाराची आई आणि तुमची सून, ह्या तिघी कुठे आहे?
त्या काय येऊन राहिल्या ना, आमच्याच मागे येऊन राहिल्या त्या. बबिताले चाल म्हणून आमच्या संग, तर येतो आई म्हणे मी झाडू लावून, तर त्याच्यानं ते थांबले मग झाडू लावून राहिले आणि येईन मग.
हा काय चांगलं काम आहे ना मग वहिनीचं. काम पहिले करते बा, कुठेही जावाचं राव काम धंदे करूनच जाते, वेळ हो का काही हो मग, पण काम नाही सोडत तुमची सून.
हो ना, तिले पसारच नाही आवडत घरात, कामं धंदे करूनच निघते ते. गावाले जाईन तरी कामं करून जाईन, माझ्यासाठी कामं नाही ठेवत. तिचं कामच मोठं चांगलं आहे.
रेखा काकूची पोरगी कामाची आहे, है ना काकू?
हो ना, माई पोरगी कामाची आहे आणि मी कामाची आहे. मी नाही आहे का कामाची?
<laughs> आहे ना, तुम्ही कामाचे आहे म्हणूनच तर तिले कामं गिमं शिकून ठेवले तुम्ही तुमच्या पोरीले. हा बरोबर नाही का?
हो ना, बरोबर नाही तर काय मग.
बरं जा बापा, नाही तर अजून मनान का प्रीतीनं आम्हाला अडवलं, आम्हाला थांबून ठेवलं, हा मला बदनाम करान तुम्ही.
नाही हो, बदनाम काढले. बरं येतो मग आम्ही.
हो हो या.
बापरे, पाहुणे लय लवकर आले. अम्मा लय वेळ झाला काय? लय वेळ झाला काय म्हणजे? हा किती वाजून राहिले शांताबाई आता? तुम्हाला काय म्हटलं होतं का लवकर ये जाबा, तरी उशीर केलाच तुम्ही. काय होते मग आता, हाय ना लेट आलो तर आता इकडेच आहे आम्ही. बाई रिंकू बाकीच्या कुठं आहे? हा त्या नाही येत काय? येते ना मावशी, वहिनी गिनी येऊनच राहिले. हा काय त्याचं आरामाचं खातं दिसते मले. हा यावं लवकर, ये जावं लवकर, निघतच नाही बा. नाही नाही येऊनच राहिल्या त्या. वहिनी म्हणे झाडू गिडू लावून घेतो आणि येतो म्हणे, जा म्हणे तुम्ही, तुमच्याच मागे येतो म्हणे. हा काय, आणि मी पाय किती वेळची वाट पाहून राहिली, इकून येईन काय तिकून येईन काय, इकडे डुकून पाहतो तिकडे डुकून पाहतो, हा ह्या रस्त्याने येईन बा त्या रस्त्याने येईन बा, पण तुम्ही तर येवाचं नावच नाही घेत आत्ता आल्या. आलो ना, चाल ना मग आता घरात. बरं चाल बापा, थकली असन, हा लय दुरून आली तो थकली असन, चाल मग घरात. रेखाबाई घरात चालता का पाय धुवाले पाणी बाहेरच आणू?
<laughs> राहू द्या ना, पाय धुवाले पाणी द्या लागते का आता इच्छा इथं? हा पाय धुवाले पाणी गिनी नाही पाहिजे.
काहून बा, माझ्या घरचं पाणी नाही चालत काय तुम्हाला?
नाही तसं नाही आहे, आता मी काय पाहुणीनच आहे काय? आ आता झाली ना मी जुनी.
तुम्ही जुन्या कायले, नवीनच आहे आमच्यासाठी. हा चला मग पाय धुवाले पाणी आणू बाहेर का तिकडेच चालता बाथरूमात?
अच्छा, तर पाय धुवाच लागन काय मग? नाही धुतले तर नाही चालत काय?
नाही ना, नाही धुतले तर नाही चालत, सगळेले पाय धुवाच लागन. आता माझ्या घरी आल्या ना तुम्ही तर मस्त पाय धुवा, मी मस्त नाश्ता बनवतो, हा चहा नाश्ता करू, मग स्वयंपाक आरामात होत राहते संध्याकाळचा. राहू देव, नाश्ता गिस्ता नको बनवजो. हा जेवण खाऊन झालंय ना, आता काय नाश्ता गिस्ता बनवतो. हा आता आलो मस्त गोष्टी गोष्टी करू आणि स्वयंपाकाचं काय आहे तर पाहू मग संध्याकाळी. काय आहे मग चंद्रकला संध्याकाळी काय बनवतो? बनवतो ना शांताबाई, मी बरोबर बनवतो. हा आता माया घरी आली तर तुले काय चटणी भाकरच देईन काय मी? हा काही बनवणार नाही काय गोडधोड? काहीतरी बोलतो, बनवतो मी माया मतानं. नाही व तसं नाही आहे, मला माहीत आहे तो गोड धोड काही ना काही बनवशील, पण सहज विचारलं काय बनवून राहिली मा, तू नाही विचारत काय?
हां, तर सांगन ना मी तुले. हा, सध्या सिक्रेट आहे, मी कोणालाच नाही सांगत, वेळेवर सांगन काय बनवून राहिली तर. आणि मित्रांनो, तुम्ही सांगा बरं, आज माझ्या घरी पाहुणे आले तर काय बनवा पाहुणेसाठी? शांताबाई म्हणते काय बनवता आता, काय बनवा बा? तुम्ही सांगा काय बनवलं पाहिजे आता घरी पाहुणे आले तर. सांगा मग. हा, कमेंट करून लवकर लवकर सांगा, मग संध्याकाळी स्वयंपाक बनवायचा आहे. आणि तुम्ही पण या मग जेवण करायला, आणि तुमच्यासाठी स्वयंपाक बनवून ठेवतो. चला मग घरात.
चाल ना चाल.
आई, काय बनवू संध्याकाळी स्वयंपाकात?
संध्याकाळी काय बनव ना तुझ्या मतानं काय बनवायचं आहे तर, काय बनवतो म्हणतं?
मी काय रस आणि पुऱ्या बनवतो म्हटलं. काल आंबे घेतले, आंबेवाला आलता तर बनवू काय मग रस आणि पुऱ्या?
बरं बनव मग, रस बनव, पुऱ्या बनव आणि थोड्याशा शेवड्या उकडून घेजो.
हा, आता आंब्याचा सीझन आहे तर खाऊन घ्या रस पुऱ्या, नाही काय मग अजून लय दिवस खाले नाही भेटणार.
नाही तर काय मग, आता आंबे आहे तोपर्यंत खाऊन घ्या अजून 1-2 महिने.
नाही तर काय मग आई, मग अजून बरसातीत तर खायची इच्छा नाही होत, पाण्या पावसाचे आंबे खराब होते तर आता खाऊन घेऊ तू आहे तोपर्यंत.
बरं बनव मग, बनव रस पुऱ्या बनव आणि शेवड्या पाहिजो. हा, तू मागच्या वेळेस शेवड्या उकडल्या होत्या तर गिला गिला करून ठेवल्या होत्या तुला, तर चांगल्यानं उकडजो. हा, जास्त वेळपर्यंत पकू नको देजो, तू चांगलीच पकू देतं.
बरं एक काम करजो, मी रस आणि पुऱ्या मी बनवतो, तू शेवड्या बनवजो. हा.
बरं ठीक आहे, मी शेवड्या उकडून देईन.
बसल्या काकू?
हो बसली आहे बाई.
काऊन वहिनी तुटत तुटत चालल्या? पहिले काकू गेल्या, मग थोड्या वेळानं तुमच्या वहिनी आणि वहिनीची आई, हा त्या दोघी जणी गेल्या, आणि आता तुम्ही चालल्या शेवटी, काऊन असं?
हा, तर मी कामं करत होते त्याच्यानं टाईम झाला मला. मग याच्या वेळेस गॅस चेक करा, बंद आहे का चालू आहे, आणि मग TV बंद आहे का चालू आहे तेही पाहा लागते. नाही तर लेकरं कधी कधी TV चालू ठेवून देते आणि आपल्याला वाटते का TV बंद आहे, आपण जाऊनच कायले पाहतो मग टीव्हीच्या रूममध्ये, आणि कुलूप लावून येऊन जातो. तर कधी कधी TV चालू राहते, तेही पाहा लागते मग.
हो, पूर्ण चेक करूनच निघा लागते मग घरून.
नाही तर काय मग, त्याच्यानं उशीर झाला मला, कुलूप गिलूप लावून आता आली मी.
चांगलं आहे ना, चांगलं आहे. गेल्या ना मग आणि काकू गेल्या, बोलली मी काकू संगही बोलली, तुमच्या वहिनी संगही बोलली. उद्या बोलावलं म्हटलं इकडे घरी सगळे तर तुम्ही बी ये जा, तसं तर सांगितलं मी ना काकूले, पण आता तुम्ही दिसल्या मला तर तुम्हाला सांगून देतो, ये जा पाहुणे बरोबर.
बरं येतो ना प्रीतीताई, येतो येतो. बरं येतो मग प्रीतीताई उद्या.
हो हो, या मग, ये मग गण्या तू बी, हा ये जो हा उद्या.
<laughs> तो काय तुम्ही नाही सांगितलं असतं त्याले तरी आला असता तो तर. हा येत नाही काय, तसाही येते तो.
हो तसं येते तरी गण्याला सांगून देतो ना, ये जो मग बाबू.
काकू तुम्ही ये जा ना घरी.
हो हो बाई येईन ना, येतो येतो म्हणतो पण येणंच नाही होत.
ये जा टाइम काढून.
हो हो येईन ना.
येतो प्रीतीताई.
बरं या मग.
चाल बाबू गण्या.